पृथ्वीराज महाडिक यांना इंडिया ओपन शुटींग स्पर्धेत कांस्यपदक. मध्यप्रदेशातील महू येथे जलवा, शॉटगन ट्रॅपमध्ये अचूक नेम. राष्ट्रीय शुटींग अजिंक्यपदासाठी निवड.
मध्य प्रदेशमधील महू इथं पार पडलेल्या India Open pre national shooting स्पर्धेत कोल्हापूरचे पृथ्वीराज महाडिक यांनी जबरदस्त कामगिरी करत शॉटगन ट्रॅप प्रकारात कांस्य पदक पटकावलं. त्यांच्या या अचूक नेमबाजीमुळे आता राष्ट्रीय शूटिंग अजिंक्यपद स्पर्धेसाठी त्यांची निवड झाली आहे. पृथ्वीराज महाडिक चॅनेल बीचे व्यवस्थापकीय संचालक असून खासदार धनंजय महाडिक यांचे सुपुत्र आहेत. त्यांनी याआधीही राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील अनेक शूटिंग स्पर्धांमध्ये आपलं कौशल्य सिद्ध केलं आहे. महू आर्मी बेसमध्ये झालेल्या इंडिया ओपन स्पर्धेत रायफल, पिस्टल, एअर रायफल आणि शॉटगन अशा विविध प्रकारात स्पर्धा झाल्या. त्यात त्यांनी शॉटगन ट्रॅप प्रकारात सहभाग घेतला आणि पन्नास पैकी बेचाळीस गुणांची अचूक नेमबाजी करत कांस्यपद आपल्या नावावर केलं. या यशाबरोबरच त्यांच्या आगामी वाटचालीसाठी राष्ट्रीय स्तरावर दारं उघडली गेली असून आता ते राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेत कोल्हापूरचे प्रतिनिधित्व करतील. या यशामागे त्यांना खासदार धनंजय महाडिक आणि सौ अरुंधती महाडिक यांचं सातत्यपूर्ण मार्गदर्शन लाभलं असल्याचं सांगण्यात आलं. कोल्हापूरच्या युवा क्रीडापटूंना पृथ्वीराज महाडिक यांचं हे यश प्रेरणादायी ठरत असून त्यांच्या पुढच्या राष्ट्रीय मोहिमेसाठी शुभेच्छांचा वर्षाव सुरू आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.